नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकामध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. महाविकास आघाडीच्या अपेक्षापेक्षा जास्त जागा निवडून आल्या. आता लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील घटक पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. निवडणुकीआधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वीच केली होती. आता या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्रीपदाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीमधील तीनही पक्ष विधान विधानसभेची ही निवडणूक एकत्र लढणार आहेत. महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेले शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस प्रत्येकी पंच्याण्णव ते शंभर जागा लढण्याची शक्यता आहे. तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिला जाणार नाही, निकालानंतर मुख्यमंत्रीपद जाहीर केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधील दोन पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जागा वाटप देखील निश्चित झाल्याची माहिती समोर येत आहे. आता काँग्रेसची प्रतीक्षा आहे, तर निवडणुकापूर्वी महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिला जाणार नसून निवडणुकीनंतर याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येत आहेत. महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीमध्ये देखील घटक पक्षांनी देखील विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल, उद्धव ठाकरे असेल की शरद पवार? आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.